नमस्कार मंडळी, आज आपण पाहू बटाट्याचे पराठे कसे बनवायचे.
मला बटाटे लावते तीन मोठे मोठे. तर आता तीन शिट्ट्या कुकरला घ्यायच्या, म्हणजे चांगले शिजतात बटाटे. एक कप गव्हाचं पीठ घेतलं, थोडासा ओवा घ्यायचा आहे, चवीनुसार घालायचं आहे, थोडं तेल घालायचं आहे, हे थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. गोळा तयार करून घ्यायचा. पीठ असं छान मळून ठेवलेलं आहे. आता एक पंधरा वीस मिनटं झाकून ठेवायचं. एक कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा चिरून झाला, आता कोथिंबीर चिरते बारीक. आता हे मॅशरने मॅश करून घ्यायचे असे. टमाट्यामध्ये आता कांदा, उकडलेल्या बटाट्यात कांदा कोथिंबीर घालायचे, मीठ घालायचं आहे चवीनुसार, चमचा मिरची आलं लसूण पेस्ट घालायचे, हळद एक छोटा चमचा घातला आहे, धनेपूड छोटा चमचा, जिरेपूड छोटा चमचा, सर्व मिक्स करून घ्यायचे बटाट्यामध्ये. असं मिक्स झालेलं आहे सर्व. पीठ भरभर गोळा घेतलेला आहे. मिटवून घ्यायचं, परत पीठ लावून हाताला अशा पद्धतीने करून घ्यायचं. लाटून घ्यायचं मस्तपैकी असे छान पराठे तयार करायचे. कुठलं तिथं जरासं लावायचं. जर तवा तापत ठेवलेला आहे, तव्यावर तूप सोडायचं, पराठा घालायचा.
भाजून झालेला आहे पराठा आपला. आता काढायचा आहे. दोन्हीकडनं छान भाजलेला आहे. मी आता काढून घेते. बटाट्याचे पराठे असे खूप छान झालेले आहेत आणि ते आता मी लोण्याबरोबर सर्व करणार आहे. तर तुम्ही लोणचं किंवा दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर हे असं छान लागते लोण्याबरोबर, करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.